नंदुरबार जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांनी गोवाल पाडवींचा प्रचार केला. भाजपात प्रवेश केल्यानंतर खासदार हिना गावित यांचा प्रचार करणार का? एकनाथ खडसे काही दिवसांपूर्वी नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अनेक नेत्यांची भेट घेऊन काँग्रेस उमेदवाराला मदत करण्याचं सांगितलं. मात्र एकनाथ खडसे आता भाजपात जाणार असल्यानं एकनाथ खडसे नेमकं नंदुरबार जिल्ह्यात कोणाचा प्रचार करणार हा महत्त्वाचा विषय आहे. नंदुरबार जिल्ह्यात एकनाथ खडसे यांना मानणारा मोठा वर्ग आहे, तर स्वतः एकनाथ खडसे यांच्या समाजातील गुजर पटेल देखील मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळं एकनाथ खडसे यांची भूमिका नंदुरबार लोकसभेसाठी महत्त्वाची राहणार असून एकनाथ खडसे भाजपात जाणार असल्यानं खडसे नेमकं कोणाचा प्रचार करणार, भाजपाच्या उमेदवार खासदार हिना गावित का काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांचा प्रचार करणार, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर दुसरीकडे खडसे यांना मानणाऱ्या वर्गामध्ये संभ्रम निर्माण झाला असून खडसे नेमकं कोणासाठी नंदुरबार जिल्ह्यात काम करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.